नमस्कार, मी कल्पना. चला गावच्या नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला, आज आमच्या घरी खूप मोठा कार्यक्रम आहे आणि तो आम्ही ह्या पद्धतीने असं सगळे एकत्र येऊन कार्यक्रम असे साजरे करत असतो. आमचा खूप मोठा असा गोतावळा आहे, परिवार आहे आणि ह्याच पद्धतीने आम्ही असं करत असतो. चला, स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. बघू शकता इथे बाजरीच्या भाकरी करायला सुरुवात झालेली आहे. आता इथे बघा चुलीवरच्या आपल्या बाजरीच्या भाकरी इतक्या झालेल्या आहे आणि अजून करता येत्या. आता त्याच्यानंतर इथे लगेच काही बाजूलाच आहे ना कांदे कापायचं काम चालू आहे. बघू शकता पुतणी आहे, जावई आणि सून आहे आणि सुनेचा मुलगा आहे म्हणजे माझा नातू सौरव. बघू शकता. आता इथे बघा म्हणजे असे प्रत्येकाला जे कामं करता येतील ते कामं करत असतात. आज आहे तीन लोकांचा वाढदिवस आणि तो पुढे तुम्हाला सांगते कोणाचा आहे तो. बघू शकता इथे पाच केक आणलेले आहे, केकची मांडणी झालेली आहे. आता इथे बघा जे बसलेले आहे आणि त्यांच्याबद्दल आहे ना असे आमचे नातेवाईक दोन शब्द बोलताय, कारण का आमचे कडेला बसलेल्या त्या ननंदबाई आहे, माम ननंदबाई, आणि त्यांच्या बाजूला बसलेले त्यांचे मिस्टर म्हणजे आमचे नंदाई भाऊ, त्यांच्या बाजूला बसलेले मिस्टरांचे मामा आणि मिस्टर. आता इथे बघू शकता आमचे नंदोई भाऊ आहे, त्यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांचा रिटायरमेंटचा पण कार्यक्रम आहे. ते भाऊ आर्मीमध्ये होते आणि त्याच्यानंतर पण त्यांनी दुसरी सर्व्हिस केलेली आहे. आज त्यांचा वाढदिवस आणि रिटायरमेंटचा कार्यक्रम एकत्र ठेवलेला आहे, बघू शकता. आणि इथे मिस्टरांचे मामा आहे, त्यांचा पण आज वाढदिवस आहे आणि मिस्टरांचा पण वाढदिवस आहे, हे बघू शकता तिघजण बसलेले. आता एक जूनला त्यांचा वाढदिवस असतो आणि ह्या पद्धतीने आम्ही असं साजरा करत असतो. आता आमचीच फॅमिली घरचीच आहे. आता इथे बघा आमचे नंदाई भाऊ आर्मीमध्ये होते, तर त्यांच्याबद्दल ज्यांना कोणाला दोन शब्द बोलायचे असतील तर ते इथे बोलताय. मिस्टरांनी पण त्यांच्याबद्दल थोडंसं बोलले. आणि आता म्हणजे माहेरामध्येच माझ्या नंदेना जमीन वगैरे घेऊन तिथेच घर बांधलेलं आहे आणि आमच्याच मळ्याच्या शेजारीच त्यांचा मळा आहे, त्यांच्या इथे हा कार्यक्रम आहे. बघू शकता या पद्धतीने आम्ही मोठा असा कार्यक्रम साजरा केलेला आहे. खूप छान वाटलं, खूप आनंद पण झाला. बघा गावाला ह्या पद्धतीने शेतामध्येच त्यांनी पण घर बांधलेलं आहे आणि भरपूर असे पाहुणे आले ते.
चला इथे बघू शकता, आता ह्या होत्या माझ्या मामसासूबाई, त्यांनी सर्वात पहिले औक्षण केलेलं आहे त्यांचं. आता मी पण आलेली आहे औक्षण करायला आणि मिस्टर त्यांच्या दाजींबद्दल दोन शब्द सांगताय. चला त्याच्यानंतर आहे ना भरपूर आपले पाहुणे मंडळी बसलेले बाजूला. आणि ते पहिले बघा आर्मीमध्ये असल्यानंतर आहे ना त्यांच्या बदल्या होत असतात इकडे तिकडे इकडे तिकडे. ते झाल्यानंतर त्या भाऊंनी दुसरी पण सर्व्हिस केली अग्निशमन गाडीच्या, म्हणजे गाडीवरती ते ड्रायव्हर पण होते भाऊ आमचे नंदाई भाऊ. आणि त्याच्यानंतर आता ते रिटायर झालेले आहे. त्यांचा कार्यक्रम राहिलाच होता, तर त्यांना वाटलं चला आता बड्डे पण आहे आणि एकत्र आपण दोन्ही पण कार्यक्रम करू. ह्या पद्धतीने कार्यक्रम आम्ही साजरा करत असतो गावाला. आता इथे त्यांच्या सुनबाई आहे, माझ्या नंदेच्या सुनबाई. चला आता इथे दिवसाचाच लवकरच आम्ही कार्यक्रमाला सुरुवात केलेली. बा बाजूला स्वयंपाक चालू आहे, जेवणाची तयारी चालू आहे. चला म्हटलं थोडं थोडं आपण शूट करू, कारण का अशा गोष्टी ज्या होतात त्या अशा सारख्या सारख्या होत नाही, एक आठवण राहते. आता इथे बघा, चला आपल्याला केक वगैरे कापायचा आहे. आता इथे आलेले आहे माझ्या जाऊबाई ह्या पद्धतीने. चला त्याच्यानंतर आम्ही इथे पाच जणींना त्यांचं औक्षण केलं आणि त्याच्यानंतर केक कापायला घेतला. समोर सगळे आपली छोटे मोठे पाहुणे मंडळी बसलेली आहे. आता इथे आहे माझ्या नाशिकच्या जाऊबाई, त्या पण आल्या औक्षण करायला. आणि इथे त्यांनी ना मोठा बोकड्याचा कार्यक्रम ठेवलेला होता. दोन बोकडे कापलेले होते. आता सर्वांनाच माहीत आहे असं गावाला असं चिकन मटन असलं का भरपूर असे पाहुणे येतात आणि भरपूर पाहुणे आले ते. इथे बघू शकता ही आमची गायकवाड फॅमिली आहे, म्हणजे माझी घरची. चला केक वगैरे कापून झाला, सर्वांना केक वगैरे दिला. आणि सर्वात पहिले इथे बघा छोटे मुलं आम्ही जेवायला बसवलेले आहे, बघू शकता. आणि हे बघा त्यांनी असं गावाला शेतातच घर बांधलेलं आहे. खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं, मोकळी हवा, थंडगार. इथे बघू शकता आमचा नातू सौरव, तो बघा कांदा घेऊन गेलेला आहे देण्यासाठी. हे बघा त्याला खूप आवडतं असं. चला आता इथे बघा दुसरी पंगत बसलेली आहे.
आणि बाजूना असे सर्व इथे बसलेले आहे, बघू शकता. चला आता त्याच्यानंतर सर्वांचे इथे बघा छोट्यांचे जेवण झाल्यानंतर मोठे बसलेले आहे. असा आमचा गावाला छान असा कार्यक्रम झाला. इथे बघू शकता बोकड्याचं मटण केलेलं आहे आणि ज्यांना खायचं नाही त्यांना दुसरा स्वयंपाक केलेला आहे, माळकरी लोकांना किंवा नॉनव्हेज खाती नाही त्यांच्यासाठी. या पद्धतीने आम्ही गावाला असे कार्यक्रम साजरे करत असतो, बघू शकता. चला इथे बघा सर्वांचे जेवण वगैरे झाले. दिवसाचेच आम्ही कार्यक्रम करून घेतले. ह्या पद्धतीने व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.